सगळ्यांना उत्सुकता होती की baramatiमध्ये नेमकं काय होतं, ते गद्दार हा शब्द उच्चारतायत का अजित पवारांच्याबद्दल, पण त्यांनी ते टाळलं. काय कारण असावीत, का नाही बोलू शकले तिथं?
नाही, मला असं वाटतं शेवटी कुटुंब पण आहे, त्यांचा पुतण्या येतो आणि साहेबांचा काही गोष्टींमध्ये ते थोडे संयमी राहतात. आणि baramatiमध्ये तसं जर तुम्ही फिरला, लोकांशी बोलला तर दहशत प्रचंड आहे. आमच्याशी बोलायला घाबरतात. जो माझ्या आजारी आईला तिथं आणू शकतो की ज्यांना दोन पावलं चालता येत नाही, दमायला होतं, राजकारण कुठल्या ह्याला जाऊ शकतं ह्याचं मला आश्चर्य वाटलं.
हो.
तर आता either you are with me or you are nowhere, हे जे baramatiत झालेले ते बऱ्याच लोकांना पण आवडत नाही. म्हणजे हे जो विकास आहे ना, हा लोकांच्या छातीवर बसून केलेला विकास मला तरी अभिप्रेत नाही.
त्यांचं म्हणणं होतं की लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा, या फॉर्म्युल्यावरती ते खूप जोर देत होते.
नाही देत होते, पण दुर्दैव आहे. म्हणजे तू काय वहिनींना पाडायसाठी उभं केलं होतं का?
महाराष्ट्राच्या या विधानसभा निवडणुकीवेळी सगळ्यांचं लक्ष अर्थात baramatiकडे लागलेलं आहे. काल शेवटची सभा पण पार पडली आणि या सभेमध्ये शरद पवार नेमकं काय बोलतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. वेगवेगळ्या अर्थांनी ही लढाई महत्त्वाची आहे. एकतर पवार कुटुंबातल्या सगळ्या राजकारणावरती याचे परिणाम होणारच आहेत, पण राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीनं सुद्धा ही लढाई खूप महत्त्वाची आहे. राष्ट्रवादी पक्षासाठी ती तितकीच महत्त्वाची आहे आणि म्हणून या संपूर्ण निवडणुकीचं केंद्र जे आहे ते baramati बनलेलं आहे आणि काका पुतण्याची लढाई आहे, अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार. नेमकं काय होतंय, प्रचार तर दोन्ही बाजूंनी एकदम जोशामध्ये झालेला आहे आणि वेगवेगळी विधानंसुद्धा या सगळ्या निवडणुकीमध्ये गाजलेली आहेत. आता पुन्हा एकदा शेवटच्या काही तासांच्या आधी आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत Shrinivas Pawar, जे अजित पवारांचे सख्खे बंधू आहेत. लोकसभेच्या वेळी आपण बोललो होतोच, आता परत विधानसभेला पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार लढाई. म्हणजे आम्ही पत्रकार जेव्हा ही लढाई बघतोय तेव्हा आम्हाला काही बदल दिसले की जे नेते फॉर्म भरल्यानंतर परत फिरकायचे नाहीत ते तळ ठोकून आम्ही कसे वाड्या वस्त्यावरती फिरतायत हे आम्ही बघितलं. पण तुमच्यासाठी घरातले सुद्धा खूप बदल या सगळ्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितले असतील. किती वेगळी निवडणूक दिसली तुम्हाला?
नाही, वेगळी अशी मी म्हणणार नाही, बरोबर आहे. कारण दादा मुक्काम ठोकूनच होता इथं, नेहमी तसं नसतं. आणि आमच्या बाजूनी एक युवक दिल्यामुळं आमच्यासाठी थोडं नवीन होतं, कारण प्रत्येक गोष्ट समजून घेत होतो. जरी मी प्रत्येक इलेक्शनला यायचो आणि प्रचार करायचो, पण जेव्हा बिहाइंड the scene तुम्ही बघायला लागतं तर बऱ्याच लीगल गोष्टी असतात, बऱ्याच टेक्निकल गोष्टी असतात. इलेक्शन कमिशन, त्याची सगळी माहिती देणं, त्याचे रोजच्या रोज रिपोर्टिंग करणं वगैरे वगैरे, हे जरा फार वेगळंच काम असतं.
हो.
आणि त्याच्यामुळं नवीन होतं, रोज नवीन नवीन काहीतरी होत होतं.
बरं. बरं बरं. पण आंबेगावच्या सभेमध्ये ज्यावेळी शरद पवारांनी गद्दार असा उल्लेख केला वळसे पाटलांचा आणि नंतर पश्चिम महाराष्ट्राकडे त्यांचा मोर्चा वळल्यानंतर बऱ्याच ठिकाणी ही हवा जी आहे ती तापत गेलेली होती. अगदी इंदापूरमध्ये पण त्यांनी पराभूत करा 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 असं सांगितलं. सगळ्यांना उत्सुकता होती की baramatiमध्ये नेमकं काय होतं, ते गद्दार हा शब्द उच्चारतायत का अजित पवारांच्याबद्दल, पण त्यांनी ते टाळलं. काय कारण असावीत, का नाही बोलू शकले तिथं?
नाही, मला असं वाटतं शेवटी कुटुंब पण आहे, त्यांचा पुतण्या येतो आणि साहेबांचा काही गोष्टींमध्ये ते थोडे संयमी राहतात, तर तेवढे हार्श बोलत नाहीत ते.
बरं.
आणि मला असं वाटतं त्याच्यामुळं त्यांनी ते टाळलं असावं आणि प्रत्येक ठिकाणी तेच बोललं पाहिजे असं काही नाही.
ओके. बरं. पण असं ठासून सांगणं जे होतं, पराभूत करा करा, हा मेसेज मतदारांच्या पर्यंत जाईल न सांगता सुद्धा?
नाही, त्यांनी हे सांगितलंच ना की आता मी एका युवकाकडे सोपवतोय, त्यांनी मी काय काम केले, अजितने केले, आता पुढं युगेंद्रनी करावं अशी माझी इच्छा आहे, इथपर्यंत ते बोललेले आहेत.
बरं.
आणि चांगला सुशिक्षित आहे, उच्च शिक्षित आहे आणि सॉफ्ट आहे. या इनडायरेक्टली त्यांनी या गोष्टी सगळ्या मला वाटतं मतदारांपर्यंत कष्ट करायची तयारी आहे ह्या पोचवल्या.
पण काय काय कारणं तुम्हाला दिसत आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की म्हणजे युगेंद्र जिंकतील म्हणून?
कारणं बरीच आहेत. म्हणजे तुम्ही नेहमी विकासाचं बोलता baramatiमध्ये, त्या विकासाची दुसरी बाजू पण आहे, ती खूप डार्क आहे. ती डार्क साईड पत्रकार बघत नाहीत, ते फक्त ह्याच्यावर जातात, जे काय दिसतंय त्याच्यावर जातात, पण त्याच्या डीपमध्ये कधी जात नाही.
बरं.
आणि baramatiमध्ये तसं जर तुम्ही फिरला, लोकांशी बोलला तर दहशत प्रचंड आहे. प्रचंड म्हणजे प्रचंड आहे. लोक आमच्याशी बोलायला घाबरतात.
गाव पुढाऱ्यांचा पण खूप त्रास असल्याचं ते
गाव पुढाऱ्यांचा त्रास तर आहेच, ते ठराविक आहेत की ते जे काय मलिदा गँग असेल, 1000-500 लोक आहेत सगळी मिळून अख्ख्या तालुक्यामध्ये, आणि ते गेले कित्येक वर्ष दादांनी त्यांना सांभाळलेलं आहे.
बरं. हं. हं, हं, हं.
काही म्हणो की नाही त्यांनी चुका केल्या असे काही नाही, त्या दादांच्या लक्षात नाही असं पण नाही, पण कोणी स्ट्रॉंग कॅन्डिडेट समोर नव्हताच baramatiमध्ये कधी, त्याच्यामुळं ते ठीक आहे चालताय, कोण आपलं काय करू शकतं अशा ह्याच्यात ते होत गेलं आणि ते वाढत गेलं दिवसेंदिवस.
हं. बरं. ओके. पण यावेळी त्या सगळ्या गोष्टींची पण खूप चर्चा झाली की प्रतिभा काकी पण स्वतः प्रचारामध्ये फिरतायत. ते बघितल्यानंतर तुमच्या मनातली काय नेमकी रिॲक्शन होती?
नाही, दादा चुकीचं बोलतोय. प्रतिभा की दरवेळीस फिरतात, 91पासून नंतर नाही फिरल्या वगैरे नाही, ठराविक घरी त्या जातात, ठराविक लोकांच्या घरी त्या दर इलेक्शनला जातात आपलं चहा पाण्याला वगैरे.
बरं. ओके. बरं.
आणि नाही असं नाही, आता जरा त्यांचं वय झालं आहे, 75-76 वय आहे, त्याच्यामुळे लोकांना जरा इमोशनल वाटतं की काकी तरी पण फिरतायत असं.
हं, हं, हं,
पण त्या प्रत्येक इलेक्शनला उलट त्यांच्याबरोबर फिरत फिरतच आम्ही लहानाचे मोठे झालो.
हं, हं. पण कालच्या भाषणामध्ये तो त्यांचा एक उल्लेख होता की लोकसभेच्या वेळी मी एकटा पडलो होतो, पण यावेळी एकतर आईचा उल्लेख त्यांनी केला, त्यांनी आईला आणलं पण होतं शेवटच्या सभेमध्ये आणि सोबत सांगितलं की बहिणी पण माझ्यासोबत आहेत. खरंच घरातले काही लोक त्यांच्या बाजूने आले नंतर?
होतं, आता बहिणी होत्याच ना, पण परत मी तिथं तेच म्हणेन ना, तुम्ही कुठल्या बहिणी गेल्यात आणि त्या का गेल्यात ह्याची कारणं तुम्ही पण शोधली पाहिजेत, कारण त्यांचे हितसंबंध अडकलेले आहेत.
बरं.
आता मी स्पष्ट सांगतो तुम्हाला की त्याचे हितसंबंध ज्या मध्ये रेड पडल्या ते दादाने अगदी वाईट वाटलं त्याला की माझ्या बहिणींना त्रास झाला वगैरे, तर त्या ज्या बहिणींना त्रास झाला असं त्याचं म्हणणं होतं, त्याच बहिणी प्रचाराला होत्या, त्या सोडून कोणी नव्हत्या.
बरं. ओके.
आणि याचा अर्थ आता मी काय फार बोलू शकत नाही, पण समजून घ्या की त्यांच्यावर जे काय रेड पडलं त्याला काय कारणीभूत होते, काही पेपर्स गव्हर्नमेंटला मिळाले असतील किंवा त्यांच्यामध्ये कनेक्शन दिसलं असेल आणि त्याच बहिणी प्रचारात फिरत होत्या.
ओके. बाकी सगळं कुटुंब म्हणजे एका बाजूलाच होतं.
काही अलिप्त होते आणि काही एका बाजूला होते. त्या अलिप्त असणाऱ्या बहिणी आता माझ्या पण त्या बहिणीच आहेत ना.
बरोबर.
हां, आणि जेव्हा ते जे काय घडला प्रकार त्या त्या दोघी तिघींवरच का घडला ही पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि सरकार आणि ते BJPनेच केलं, भाजपनेच केलेले आहे, त्यामुळे त्यांना पण कुठेतरी भीती असेल परत अंगावर येते का काय, बाबा आम्ही तुझ्यावर फिरतो पण परत आम्हाला हा त्रास नको.
हो. नाही, आता मतदानाच्या शेवटच्या काही तासांच्या आधी आपण बोलतोय, तुमच्या पण ऑफिसपर्यंत चेकिंग पोहोचलं हे कधी झालेलं नव्हतं. ते जेव्हा गोष्टी कळल्या तेव्हा काय वाटलं, म्हणजे इथपर्यंत आलंय?
हो, नव्हतं. नाही, आता कसं आहे, जो माझ्या आजारी आईला तिथं आणू शकतो की ज्यांना दोन पावलं चालता येत नाही, दमाला होतं, आदल्याच दिवशी मी आता 86 87 रनिंग आहे.
किती वय आहे त्यांचं आत्ता? बरं.
आणि मी परवा आईला भेटायला गेलो तेव्हा पण मी आईला म्हणले की आई तू विश्रांती घे, कारण तुला बरं नाही आहे, तुझ्यावर उपचार चालू आहे. तो उपचार अर्धवट सोडून तिला baramatiला आणलं तेव्हाच मला आश्चर्य वाटलं, कारण अजून एक आठवड्याचा उपचार बाकी आहे. तर आता परत 25 तारखेला नेऊन ते आठवडा कंप्लीट करणार आहे, त्याला ब्रेक करून इथं आणण्यात आलं. तेव्हाच मला कळलं की काहीतरी ह्याचं एक्स्ट्रीम इमोशनला हे जात आहेत. आईचा कधी काही संबंध नाही, तिला दोन्ही मुलं सारखी.
बरं.
म्हणून मी जेव्हा भेटायला गेलो ते आल्यावर तिला मी म्हणलं की तू नको काळजी करू, जे काय होईल ते होईल, हे राजकारण आहे म्हणलं, तू त्याच्यात वाईट वाटून घेऊ नको जे काय झालं तर. आणि मी म्हटलं मला असं समजलं आहे, कारण ते बोलत होते बाहेर की आम्ही आईला शेवटच्या दिवशी आणणार आहे सभेला, हे सगळ्या baramatiला माहीत त्यांनी सांगितलं होतं. तर मी हसत हसत आईला म्हणले की आई नको तू सभा, कारण तुला नाही म्हणली बाबा मला दोन पावलं चालवत नाही. मी गेलो तरी ती झोपून होती, पण ते त्यांनी ते आणलं. म्हणजे राजकारण कुठल्या ह्याला जाऊ शकतं ह्याचं मला आश्चर्य वाटलं.
हो.
आणि काय होतं, वयस्कर जेव्हा तुम्ही वय होतं ना, तुम्ही परस्वाधीन असता, तुम्ही बऱ्याच गोष्टी नाही म्हणू शकत नाही.
बरोबर.
तुम्हाला एकदा सगळ्यांनी घेरलं की तुम्ही नाही म्हणू शकत नाही. म्हणून ते
पण मेरे पास माँ है दाखवायचा प्रयत्न होता.
असेल मला माहिती आहे का ती माझी पण आई आहे आणि baramatiकरांना तिचे माझे संबंध चांगले माहिती, पण मला तिला त्रास द्यायचा नाही आहे, हरकत नाही, ती समाधानी आहे ना, तिला त्रास होत नाही हे बघणं माझं काम आहे.
<chuckles> बरोबर. पण तुम्हाला नेमकं कधी कळलं की युगेंद्र हा उमेदवार असणार आहे विधानसभेचा? कारण चर्चा होती, म्हणजे लोकसभेच्या वेळी आम्हाला तो प्रचारामध्ये दिसला, थेट राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये जेव्हा त्याची एंट्री झाली होती तेव्हा पण खूप चर्चा झाली त्याची. हा निर्णय तुम्हाला कधी कळला आणि तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती त्याच्यावर?
नाही, तेव्हा तो साहेबांना खरं म्हणजे साथ द्यायलाच गेला होता, कारण साहेब एकटे पडले होते, दादानी सगळी पार्टी ओढून नेली होती आणि दादा साहेबांबद्दल हळूहळू हळू फार कडक बोलायला लागला होता.
हे म्हणजे पक्ष एकत्रित असताना की नंतर?
नाही नाही नाही, नंतर पक्ष फुटल्यावर जेव्हा हे झालं तेव्हा तो काही काही वाक्य फार कडक बोलायला लागला.
हां, ओके ओके, हां, बरं बरं, हो हो हो,
मला पण आश्चर्य वाटायचं की तू का बोलतोयस, म्हणजे ठीक आहे भाजपच्या भीतीने तू तिकडे गेला, तुला काही त्यांच्यापासून धोका होता काय असेल किंवा तुझ्या काय केसेस चालू असतील त्याच्यामुळे तू गेला. तुम्हा सगळ्यांना माहिती, देशाला माहिती की जे जातात ते का जातात. जे दादावर टीका करत होते तेच लोकांनी त्याला दुसऱ्या दिवशी 4 दिवसांनी जर स्वतःकडे ॲक्सेप्ट केलं, ज्याच्यावर गंभीर चार्जेस भाजपनेच केले होते, आणि तो गेल्यावर मला असं वाटत होतं की ठीक आहे आता तू गेलास तिकडं, तुझं निदान अटक तरी टळली, आता तू सुखी राहा, तिथं साहेबांना काय बोलू नको.
हो हो, बरं बरं,
पण त्याचं ते वाढत वाढत गेलं आत्मविश्वास की नाही आता मी साहेबांनाच बोलू शकतो.
हां, म्हणजे सुरुवातीला तुम्ही पण म्हणजे सोबत होता तसं म्हणजे?
हो, कारण भाऊ म्हणून मी त्याच्याबरोबरच होतो, मी काय राजकारणात नाही आहे किंवा नव्हतो.
हम्म
पण जेव्हा मी बघायला लागलो की हा हळूहळू एक एक मर्यादा ओलांडायला लागला, ते मला नाही आवडलं.
हम्म
कारण साहेबांनी आमच्यासाठी खूप केलेले हे सगळ्यांना माहिती आहे, कोणी कबूल करू नाही करू, आम्ही ओळखलेच जातो शरद पवारांमुळं, एंटायर पवार फॅमिली.
हम्म
आम्ही आमचे धंदे करतो, काय कामधंदे करतो, पण महाराष्ट्र देश आम्हाला ओळखतो की पवार फॅमिली आणि ती शरद पवार फॅमिली, त्यामुळे थोडं आपण जपलं पाहिजे.
हम्म हम्म.
पण ते नाही झालं, मग ते मला आवडलं नाही म्हणून मी म्हटलं की
पण हा सगळा जर प्रचार बघितला, म्हणजे स्वतः दादांनी पण खूप सभा घेतल्या, कुठलं विधान तुम्हाला असं जास्त वाटलं की हे नव्हतं व्हायला पाहिजे होतं?
नाही, कुठलं एक विधान नाही, अशी बरीच विधानं आहेत की जसं साहेबांनी सांगितलं म्हणून मी BJPमध्ये मी सरकार केलं, ते चुकीचं विधान होतं माझं म्हणणं आहे. कारण त्याच्यामध्ये ते शपथविधी केल्यानंतर तो माझ्या घरी आला होता आणि 2-3 दिवस माझ्या घरीच मुक्कामाला होता, त्याच्यामुळे ते मिनिट अँड मिनिट मला माहिती काय आहे.
हम्म हम्म. हो, बरोबर,
आणि मी हे सगळं मी सांगणार नाही कारण परत ते मला राजकारणात जायचं नाही आहे, पण मी हे छाती ठोकपणे सांगू शकतो की त्याच्यात साहेबांची इन्व्हॉल्वमेंट नव्हती.
बरं, हम्म, बरं. दादा म्हणतात की त्यांनी पाठवलं, म्हणजे अप्रत्यक्षपणे त्यांचं सुचवायचं असतं की सगळी बोलणी झाली होती, ते सहभागी होते, अगदी अदानींच्या नावाचा पण उल्लेख त्यांनी केला.
हां हां, ते बोलणी, हां, ते आणि नंतर माघारी पण घेतलं, पण बोलणी झाली होती, सगळं होतं.
हो,
पण मी जे त्यांचे फोन कॉल बघत होतो त्याच्यामध्ये साहेबांना हे माहीत नव्हतं, कारण आल्यावर साहेबांनी फोन केला आम्हाला आणि दादा म्हणलं मी घेणार नाही, घरी साहेबांनी फोन केला आणि मग शपथविधीनंतरचा पहिला फोन जर ते साहेबांच्या संमतीने असतं तर फोन घेऊन हो साहेब आपण पाहिजे तसं केलं असं झालं असतं, पण तसं नव्हतं ते.
म्हणजे शपथविधीनंतरचा पहिला फोन. बरं.
आणि मग मला घ्यावा लागला, कारण माझे काका आहेत, मी काय तुमच्या कशामध्ये नाही आहे. तेव्हा ते मला म्हणले तुला माहिती होतं का? मी म्हणलं हो मला काल माहिती होतं हे होणार आहे. अरे मग तुम्हाला का नाही सांगितलं? तर मी काय बोलू शकलो नाही, कारण तो म्हणाला होता कोणाला सांगू बोलू नको, म्हणून मी काय कोणाला बोललो नाही.
हम्म हम्म हम्म. बरं.
आणि तोच आता साहेबांना माहिती होतं, साहेबांना माहिती होतं सांगतोय, हे मला जरा नाही आवडलं.
प्रचारामध्ये काय चित्र दिसलं? म्हणजे त्यांच्या बाजूनं फारसे नेते इकडं बारामतीत दिसले नाहीत यावेळी, जी लोकसभेला ताकद लावली होती ती.
हो, कारण दादा स्वतःच आहे आणि तो त्यांनी काळजीही घेतली की कोणीतरी येऊन साहेबांना डिस्टर्ब करू नये, कारण लोकसभेला जे लोक येत होते BJPची किंवा इतर पक्षांची, ते साहेबांवर बोलत होते, ते बारामतीकरांना आवडत नाही, ते होऊ नये म्हणून दादांनी सगळ्यांना दूर ठेवलं आणि मी एकटाच करतो, तुम्ही बाबा इथे येऊन बारामतीकरांना डिस्टर्ब करू नका.
बर. बर. मोदींच्या पण 10 सभा यावेळी झाल्या आणि त्यांनी नाव सुद्धा घेतलं नाही यावेळी. मागच्या वेळी अगदी भटकती आत्मा वगैरे म्हणाले होते.
हां, बरोबर आहे. म्हणजे त्यांना माहिती की साहेबांच्या विरुद्ध बोललेलं आवडत नाही आहे, म्हणून ते त्यांनी स्वतःचा इमोशनल अँगल वाढवायचा प्रयत्न केला सभांमध्ये दादांनी जो, आणि बोलत हे राहिलं की ते इमोशनल करतील, ते इमोशनल करतील, पण तुम्ही जर बारकाईने बघितलं तर कुठल्याही सभेमध्ये साहेबांनी, सुप्रियांनी किंवा कोणी इमोशनल काही बोललेलं नाही, कारण हे हा राजकारण आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही एका पक्षाचं नेतृत्व करताय, इमोशननी ते किती दिवस तुम्ही टिकून ठेवणार?
पण आता पुन्हा ज्यावेळी अजित पवारांच्या विरोधात उमेदवाराची वेळ आली त्यावेळी घरातलाच उमेदवार झाला, त्यामुळं हे सगळं शेवटी घरातच राहिलं, बाहेरच्या कार्यकर्त्यांना संधी नाही मिळाली असं पण काही लोक म्हणतात.
हो, बरोबर आहे ना, पण साहेबांना ताकदीचा उमेदवार दिसला की जो त्याला चांगली लढत देऊ शकतो आणि जो जिंकू शकतो, म्हणून साहेबांनी त्याला निवडलं असं मला वाटतं. कारण त्यांनी भरपूर फिरून जवळजवळ 3-4 वेळा बारामती संपूर्ण फिरून काढली आणि साहेब ज्या प्रकारची बारामती चालवत होते तीच मी करेन, मध्ये जे बदललेली बारामती ती मी परत बदलीन. आणि साहेबांना जे अभिप्रेत होते की साहेब विरोधी पक्ष जे बारामतीतले होते पूर्वी त्यांना पण तेवढाच रिस्पेक्ट द्यायचे, म्हणजे एक वेगळं रिस्पेक्ट होता सगळ्यांना एकमेकाबद्दल. आता either you are with me or you are nowhere हे जे बारामतीत झालेले ते बऱ्याच लोकांना पण आवडत नाही, म्हणजे अगदी त्याच्या बरोबर जे आता सहकारी आहेत त्यांना पण ते आवडत नाही, पण कोणाची बोलायची हिंमत नाही.
कालच्या सभेनंतर जे अजितदादांचं सगळं मीडिया सांभाळतात त्यांनी थेट जाहीरपणे ट्विट केलं आणि सांगितलं की बारामतीमध्ये ऐतिहासिक विजय होईल दादांचा म्हणून.
अहो, ते त्यांचं कामच आहे ना, त्यांना जर एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट कुणाला मिळालं तर ते असं थोडी म्हणणार आहे की आम्ही <laughs> दादांचा पराजय हे करतो म्हणून, ते कॉन्ट्रॅक्टर आहेत.
हां. हां, हां. पण खूप बदलले त्या त्या कन्सल्टंटमुळे दादा.
आता तुम्हाला बघायला मिळतंय, कधी नाही ते मला पण आश्चर्यकारक वाटतं, म्हणजे सगळ्यांशी गोड बोलणं, कंट्रोल करणं भाषणावर आणि वाचून बोलणं.
हां, हां. कंट्रोल करणं.
पूर्वी दादा वाचून कधी बोलत नव्हते, आता सारखं ते बघावं लागतं, नाही तर परत जरा भरकटती गाडी, मग परत ते बहुतेक खुणवतात ते, कारण सारखे भोवताले असतात आणि मग त्यांना परत लाईनवर आणतात.
हं, हं. हं, हं. पण बारामतीच्या विकासामध्ये म्हणजे दादांनी जे केलं 30 वर्षाचं काम, ते तर म्हणजे नाकारता येणार नाही. काही गोष्टी त्यांनी पण केल्याच आहेत आमदार म्हणून वगैरे. मग हा प्रचार करताना तुम्हाला त्यातल्या कुठल्या गोष्टी नेमक्या चुकीच्या वाटतात? म्हणजे काय चुकलंय नेमकं त्यांचं?
नाही, आता कसं आहे, इथं आपण बसलोय समोर तुम्हाला ते मेडिकल कॉलेज दिसतंय.
हो.
तो प्लॉट, त्यातला 15 एकर प्लॉट हा लोअर मिडल क्लासच्या लोकांना अलॉट झाला होता म्हाडामध्ये.
बरं.
हां, आणि त्यांचे कॉलेजचा प्लॉट ह्याच्या मागं होता 10 एकराचा. तर हा पुढचा प्लॉट चक्क म्हाडाने जेव्हा ठरलं कॉलेज बांधायचं, दादानी त्यांना न सांगता तो काढून घेतला.
ओके.
आणि ते बिचारे कोणी कर्ज काढत फिरत होतं, कोणी नातेवाईकांच्याकडे बघत होतं की आता मला घर बांधायचं. आणि लोअर मिडल क्लास म्हणा किंवा मध्यमवर्गीयांचं आयुष्यातलं एक स्वप्न असतं की माझं स्वतःचं घर काढून घेतलं.
हं, हं, हं.
आणि जाहीर सभेत दादांनी सांगितलं की मी त्यांना पर्यायी जागा दिलेली आहे, पण आपण आत्ता बोलताय आत्तापर्यंत त्यांना एक गुंठासुद्धा जागा मिळाली नाही आणि त्यांच्या हातून ती जागा काढून घेण्यात आली आणि त्याच्यावर ते मेडिकल कॉलेज.
किती लोक असतील साधारण?
203 लोक आहेत.
बापरे! हं.
म्हणजे हे जो विकास आहे ना, हा लोकांच्या छातीवर बसून केलेला विकास मला तरी अभिप्रेत नाही.
हं.
तुम्ही करा ना विकास करा, आणि तुम्ही जर सांगितलंय त्यांना पर्यायी जागा आम्ही दिलेली आहे ती दाखवा.
हं.
त्यांनाच जर तुम्हाला दाखवता येत नाही तर मग कुठे येत?
ओके. हं.
म्हणजे भाग जाहीर सभेत काहीही बोलायला सोपं असतं, पण वस्तुस्थिती काय आहे ही बारामतीकरांना ते सफरर आहेत.
हं.
आणि अशा कित्येक गोष्टी मी तुम्हाला दाखवू शकेन. जसं ते काल काकी त्या पार्कमध्ये गेल्या,
हो, टेक्सटाईल पार्कमध्ये.
टेक्स्टाईल पार्कमध्ये, तिथं 6,000 लोकांची काम करायची कॅपॅसिटी असलेलं ते टेक्स्टाईल पार्क बांधलं होतं. आणि तिथे छोट्या छोट्या इंडस्ट्री आहेत, त्याचं गेट नेहमी उघडंच असतं, कधी इंडस्ट्रियल इस्टेटचं गेट बंद नसतं, ते वॉचमन असतो.
बारामतीच्या आजवरच्या इतिहासात ते कधी बंद नव्हतं.
नव्हतं, कारण वेगवेगळ्या इंडस्ट्री आहेत आतमध्ये, छोटे छोटे युनिट्स आहेत, त्याच्यामुळे त्यांचे कामगार 24 तास येत जात असतात, त्यामुळे कुलूप हा प्रश्नच नसतो.
कधीच. हं, हं. हं. हं.
काकींच्या समोर त्याला कुलूप लावलं आणि त्यामुळे त्या विचार, त्यांच्या बहीण पण त्यांच्याबरोबर होत्या, त्या विचारत होते की अरे कुलूप का लावलं, आम्ही शॉपिंग पण आहे आतमध्ये, दुकान आहे त्याच्यामध्ये.
हं, हं.
तो ठीक आहे, आता ते केलं त्यांनी, त्यांच्याकडं पॉवर आहे, ते करू शकतात आणि कधी नाही ते बारामतीकरांनी बघितलं.
हं. हं.
पण त्याच्यातल्या सगळ्या इंडस्ट्री बंद पडलेल्या आहेत. त्यांनी केंद्र सरकारकडून सबसिडी घेतली आणि ती सबसिडी कुठे गेली कोणाला माहीत नाही. आणि अक्षरशः 2-3 युनिट चालू आहेत आणि फक्त 1200 महिला आणि 1200 पुरुष आहे. ते करताना महिलांसाठी, महिलांच्या यासाठी असं सगळं केलं आणि आता त्याची जी परिस्थिती आहे, पण आतमध्ये कुणी बघत नाही, कारण ते हाईप इतकी देतात की Baramati textile, Baramati textile park, त्याच्यामध्ये आज जाऊन सध्या परिस्थिती अशी आहे की ती 60 एकर जमीन आहे, म्हणजे हळूहळू बहुतेक ते बंद पडणार आणि त्याच दृष्टीने ती वाटचाल चाललेली आहे.
हं.
आणि तुम्हाला माहिती नाही, काही बऱ्यापैकी नेते हे करतात की एकदा आयदर तो प्रोजेक्ट चालवायचा किंवा ते सबसिडी मिळाली की तो बंद पाडायचा आणि मग ती जमीन ताब्यात घ्यायची आणि मग त्याचा इतर वापर काहीतरी करायचे.
हं, हं.
मला असं वाटतं त्या दृष्टीने त्याची जोरदार वाटचाल चाललेली आहे त्या टेक्स्टाईलची. आता बघू, सुप्रियाताईंनी प्रॉमिस केले की मी सेंट्रल गव्हर्नमेंटशी बोलून तिथं आपल्याला काय बदल करता येतील का बघू आणि परत 5-6 हजार महिलांना कसं काम देता येईल हे बघू.
ओके.
तर वस्तुस्थिती वेगळी आहे आणि
पण युगेंद्र हे विधानसभेचे उमेदवार असतील हे जेव्हा साहेबांनी तुम्हाला सांगितलं तेव्हा कुठल्या शब्दात तो मेसेज दिला होता, म्हणजे नेमकं काय सांगितलं होतं?
नाही, खरं म्हणजे माझी आणि त्यांची चर्चा पण नाही झाली, अजिबात नाही.
बरं.
कारण मी त्यांच्या कुठल्याही ज्या निर्णयाच्या मध्ये येत नाही आणि ते कधी आम्हाला हे पण करत नाही. त्यांनी युगेंद्रालाच सांगितलं की तू तयारीला लाग आणि तू बारामतीमध्ये फिरतोयस तसा फिरत राहा आणि बघूया आपण पुढं काय कसं कसं होते.
बरं.
ते नेहमी तूच आहे असं सांगत नाही, तयारीला लाग म्हणतात. म्हणजे
कुटुंबामध्ये पण हीच, आम्हाला असं वाटलं होतं की बाहेरचे मेसेजचे.
नाही नाही, त्यांची ती पद्धतच आहे. कारण कसं आहे, राजकारणामध्ये कधी काय सिच्युएशन बदलेल तेव्हा ते 2-3 बारामतीच्या लोकांशी बोलत होते.
हो हो हो. बरं
कारण त्यांना पण ते म्हणत होते की काय राहणार का उभा, काय वाटतं, असे अजून
बरं. अच्छा, म्हणजे इतर उमेदवारांची चाचपणी केली होती.
दोन लोकांशी ते बोलले होते बारामतीतल्याच, अर्थात त्यांच्या पार्टीच्या, म्हणजे आपल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या, असं त्यांचं ते होतं.
बरं. ओके. बरं.
आणि ह्यांना मात्र तयारी लाग म्हणून सांगितलं होतं की मतदारसंघामध्ये फिर.
ओके. पण दादांच्याकडनं एका गोष्टीवरती खूप भर दिला गेला की लोकसभेला तुम्ही गंमत केली वगैरे, आता विधानसभेला परत हे करू नका. आणि त्यांचं म्हणणं होतं की लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा, या फॉर्म्युल्यावरती ते खूप जोर देत होते.
नाही देत होते, पण दुर्दैव आहे म्हणजे तू काय वहिनींना पाडायसाठी उभं केलं होतं का?
हम्म.
लोकसभेला साहेब हे जर तू बोलतो तर याचा अर्थ तू वहिनींना पाडायसाठी उभं केलं होतं, म्हणजे त्यांचा वापर केला, असं माझं म्हणणं आहे.
हम्म, हम्म.
जर तुला माहिती होतं लोकसभेला सुप्रिया आणि मग त्या राजकारणामध्ये त्यांना कशाला आणलं?
हम्म, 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 हम्म.
तुम्ही दोघांनी जर ठरवलं असं तो दाखवायला बघतोय की लोकसभेला सुप्रिया आणि विधानसभेला मी, तर मग लोकसभेला त्यांनी हे केलं नसतं तर हे एवढं महाभारत घडलंच नसतं.
पण उमेदवारी मिळाल्यानंतर पुन्हा काही दादांशी संभाषण
नाही, माझं संभाषण नाही झालं.
शेवटचं कधी झालं होतं लोकसभेच्या?
शेवटचं लोकसभेच्या इलेक्शनच्या नंतर निवडून आल्यावर झालं होतं. मी गेलो होतो आईला भेटायला, तेव्हा तो पण तिथं भेटायला आईला आला होता, तेव्हा आम्ही दोघांनी गप्पा मारल्या होत्या.
बरं बरं. त्याच्यानंतर नाही परत.
त्याच्यानंतर
मग पहिल्या दिवशी फॉर्म भरल्यानंतर त्यांचं एक विधान पण खूप होतं की म्हणजे मग आमचं घर फोडलं का, म्हणजे तात्यारामांचा त्यांनी उल्लेख केला तुमच्या वडिलांचा, आणि म्हटलं म्हणजे एक प्रत्यक्षपणे सांगायचा प्रयत्न होता की जे राजकारण इतर ठिकाणी झालं ते आता तुम्ही आमच्या घरामध्ये करताय असं वगैरे.
नाही, पण तोच बोलतोय ना. म्हणजे मला तुम्हा लोकांचं पण आश्चर्य वाटतं, घर फोडलं म्हणणारा जर आम्ही दोघं भाऊ असेल तर माझा पण त्याच्यामध्ये सहभाग असला पाहिजे ना.
बरोबर, एक से आहेच. हो.
तर त्यांनी म्हटलं म्हणजे फुटलं असं थोडीच आहे.
हम्म, हम्म.
नक्की काय झाले बारामतीकरांना चांगलं माहिती आहे आणि त्याच्यामुळं तो बोलला की ते खरं असं होत नाही ना.
बरं. बरं. पण एक स्टॅटिस्टिक वारंवार दिलं जातं की 1,65,000चं लीड मागच्या वेळी दादांना होतं आणि मग ह्याच्या आधी कसे त्यांचे सगळ्या उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झालेले होते. मग काही लोक असंही म्हणतात की लीड कमी होईल पण किमान दादा जिंकतील. तुम्हाला बारामतीत फिरल्यानंतर आणि प्रचार सगळा बघितल्यानंतर, लोकांच्या प्रतिक्रियानंतर काय वाटतं?
नाही, तुम्हाला दिसेल ना, कारण तो उमेदवार बाहेरचे होते.
हो, मागच्या वेळी गोपीचंद पडळकर बाहेरचे होते, 40,000च मतं मिळाली होती काहीतरी.
1,65,000चे लीड जे पडलं ते, हां, त्याच्यामुळं उमेदवार बाहेरचा असल्यामुळं आता बारामतीकरांना तोडीस तोड उमेदवार मिळालेला आहे आणि दोघंही एकाच तालमीत तयार झालेले आहेत. असं नाही की ह्यांची तालीम वेगळी आणि त्यांची तालीम वेगळी.
हो.
त्याच्यामुळं बारामतीकर हुशार आहेत, त्यांना कळते. आणि 165 165 2019 साली घडलेली गोष्ट आहे, बरोबर.
बरोबर.
त्याच्यानंतर 2024 साली त्याच बारामतीकरांनी 50,000च लीड सुप्रियाताईंना दिलेली आहे.
लोकसभेला.
मग त्याचा कोणी विचार करत नाहीत किंवा कोणी हे बोलत नाहीत की नाही नंतर लीड कमी झालं, कारण 5 वर्षात तुम्ही जे काय गडबडी केल्यात ते पण बारामतीकरांना माहिती आहे.
बर. 23 तारखेबद्दल निश्चिंत आहात? शेवटचा प्रश्न.
एकदम निश्चिंत. काय तुम्हाला दिसेल 23 तारखेला की बारामतीकरांनी काय निकाल दिला आणि बारामतीकर शरद पवारांच्याच बाजूने निकाल देतील ह्याची मला खात्री आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
नमस्कार.
आणि बारामतीच्या या घमासान लढाईमध्ये नेमकं काय घडतं आहे आणि ज्या पद्धतीचा हा सगळा प्रचार झाला त्याच्याबद्दल श्रीनिवास पवारांचं नेमकं म्हणणं काय आहे आणि जे काही राजकारण घडतंय त्याचं त्यांच्या अंगाने त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. त्याच्याबद्दल तुमच्या काही कमेंट्स असतील तर ते आवर्जून कळवा. ही मुलाखत कशी वाटली त्याच्याबद्दल सगळ्या प्रतिक्रियांचं देखील स्वागत आहे. धन्यवाद.